आपले छानसे मोदक तयार आहेत. खवा न वापरता बनवलेले आहेत मावा मोदक. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आता ॲक्च्युली संध्याकाळची वेळ आहे आणि आता आरतीसुद्धा आम्ही करणार आहोत, तर त्याच्यासाठी मी नैवेद्य बनवते आहे. तर आज मी काहीतरी स्पेशल रेसिपी बनवते नैवेद्यासाठी, तर म्हटलं तुमच्या सगळ्यांबरोबर पण ती रेसिपी शेअर करूया. आणि माझी पहिलीच वेळ आहे ही रेसिपी बनवण्याची, सो कशी टर्नआउट होतीये, काय होतीये, या सगळ्या गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे. आज स्पेशली रेसिपीचाच video आहे असं आपण म्हणू शकतो. आणि त्यानंतर आम्ही आरती करू, नैवेद्य दाखवू आणि मग नैवेद्य कसा झाला आहे वगैरे या सगळ्या गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करेनच मी. So let's start today's video. तर आज मी बनवणार आहे मावा मोदक. तर आता एकदम ऑथेंटिक पद्धतीने जर का मावा मोदक करायचे झाले तर त्याच्यासाठी मावा पाहिजे, म्हणजे खवा पण म्हणतात खूप लोक, मलाई पाहिजे, दूध पाहिजे भरपूर सारं. तर अशी ती मोठी रेसिपी आहे मावा मोदक बनवण्याची, त्याला वेगळी प्रोसेस आहे. पण मी आज जे बनवणार आहे ते झटपट असे मावा मोदक आहे आणि ह्याच्यासाठी खवा वगैरे काहीच लागणार नाहीये. एकदम सिंपल असे 3-4 इन्ग्रेडियंट्स लागणार आहेत आणि आपली रेसिपी रेडी होणार. तर ह्याच्यासाठी सगळ्यात मुख्य जो इन्ग्रेडियंट आहे तो आहे मिल्क पावडर. तर इथे मी घेतलेली आहे 1 कप मिल्क पावडर. ऑलरेडी मी ह्याच्यामध्ये सगळे इन्ग्रेडियंट्स असे काढूनच घेतलेत. त्यानंतर आपल्याला लागणार आहे 1/4 कप पावडर्ड शुगर म्हणजे पिठी साखर. त्यानंतर आपल्याला लागेल 1/4 कप मिल्क, तर ते मी घेईन जेव्हा आपल्याला लागेल तेव्हा रेसिपीमध्ये. आणि त्यानंतर फ्रेशली कुटलेला कार्डमम पावडर, तर ते पण इथे बनवून घेतलेलं आहे. सो एवढेच एक 4 इन्ग्रेडियंट्स लागणार आहेत आणि आपली रेसिपी तयार होणार. आणि हां, तूप पण लागणार आहे. ऑलरेडी ते पॅन जो आहे तो गरम करत ठेवलेला आहे. पहिल्यांदा चमचाभर तूप घेतलेला आहे. तूप थोडंसं मेल्ट व्हायला पाहिजे. आता ह्याच्यामध्ये मी ॲड करते आहे 1 कप मिल्क पावडर. गॅस एकदम स्लोलाच ठेवून आपल्याला हे करायचं आहे आणि तूप आणि मिल्क पावडर सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. आणि तुपावरती छान जसं आपण रवा भाजतो तर सेम तसंच आपल्याला मिल्क पावडर पण छान भाजून घ्यायची आहे आणि त्याचा कलर थोडा थोडा चेंज होत आला की मग पुढची रेसिपी. पण तोपर्यंत कंटिन्युअसली तुम्हाला हे थोडंसं स्टर करत राहायचं आहे आणि मिल्क पावडर भाजून घ्यायची आहे.
ही जी छानशी रेसिपी आहे तर ती माझ्या मैत्रिणीची रेसिपी आहे. तर मागच्या वेळेस आम्ही I think आमचं पॉटलक होतं होळीच्या दरम्यान, तर माझ्या मैत्रिणींनी मस्त असे पेढे बनवून आणले होते. तर मी तिला म्हणलं की कुठून आणलेस तू पेढे आता america मध्ये? तर ती म्हणे मी घरी बनवले. मी म्हटलं मला विश्वासच बसेना. मी म्हटलं एवढे छान पेढे तू घरी कसे काय बनवलेस? तर ती म्हणली अगं हो बनवता येतात वगैरे. मग त्यावेळेस मला तिने ही रेसिपी शेअर केली होती आणि तेव्हाच तिने मला हे सुद्धा सांगितलं की हे मिल्क पावडरपासून केलेले आहेत. तर मला तर तेव्हाही विश्वासच बसला नव्हता. तर म्हटलं की बरेच दिवस झाले मी ती रेसिपी तिच्याकडनं घेऊन, तर आज ट्राय करूया आणि छानसे असे बाप्पासाठी मावा मोदक बनवूया. सो बघूया आता कसे होत आहेत ते, तिच्यासारखे छान होत आहेत का बघूया. अजून तरी ही जी मिल्क पावडर आहे त्याचा कलर एवढा चेंज नाही झालेला. म्हणजे मला असं वाटतं एक 7 ते 8 मिनिटं छान आपल्याला परतून घ्यावी लागेल. तर आता मी 1/4 कप मिल्क इथे काढून ठेवते साईडला, म्हणजे जसंही आपलं ही स्टेप कंप्लीट होईल तर आपण लगेच ह्याच्यामध्ये दूध ॲड करून घ्यायचं आहे. आणि आता तुम्ही बघू शकता की ह्याचा कलर एकदम फास्ट चेंज होतोय. सो स्टार्टिंगला जरासा वेळ लागतो कलर बदलायला, पण एकदा का कलर चेंज व्हायला लागला की खूप फास्ट कलर चेंज होतो, म्हणजेच पटपट भाजली जाते. सो लक्ष खूप ठेवावं लागतं, नाहीतर मग सगळी पावडर जळू शकते, म्हणजे मिल्क पावडर जळू शकते. तर आता तुम्ही बघू शकता आता कलर फुल चेंज झालाय. मगाशी पांढरा होता, शुभ्र पांढऱ्या कलरची मिल्क पावडर होती, पण आता ब्राउनिश कलर आलेला आहे. आणि मला वाटतं this is the time we can add 1/4 cup of milk. So let's add. दूध ॲड केल्यानंतर असं एकजीव करून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला ॲड करायची ती साखर. तर ही 1/4 कप पिठी साखर आहे, तर ही सगळी ॲड करून घ्यायची आणि हे सगळं परत मिक्स करून घ्यायचं. तर आता साखर पूर्ण सगळी विरघळेल परत आणि हे जे मिश्रण आहे ते थोडंसं लूज होईल आणि मग परत थोड्या वेळाने घट्ट होईल. सो सेम आपण कुठला पण साखरेचा किंवा गुळाचा पदार्थ करतो, मोदकाचं सारण करतो, सेम तसंच होईल. तर बघू आता. तर मी अजून थोडंसं किंचित तूप ॲड केलं आहे आणि आता ॲड करते कार्डमम पावडर, म्हणजेच वेलदोड्याची पावडर, आणि हे सुद्धा आता मिक्स करतो.
आणि ऑलमोस्ट आपली रेसिपी रेडीच आहे. तर आता हे आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे सगळं आणि थंड होऊ द्यायचं आहे. पण असं एकदम सुवास घरामध्ये दरवळतोय. कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये वेलची पावडर टाकली की घरामध्ये जो काही सुगंध पसरतो तो वेगळाच असतो. तर तसा सेम मस्त घरामध्ये सुवास येतो आहे. आणि रेसिपी रेडी आहे आपली. तर थोडं आपण असं करून घेऊया हे फ्लॅट, म्हणजे कसं लवकर थंड होईल आणि आपल्याला छान मोदक बनवता येतील ह्याचे. माझ्याकडे आता हा असा मोदकाचा साचा आहे छोटा, तर त्याच्यामध्ये मी मोदक करून घेतेय. थोडीशी मी ना आतमध्ये इथे पिठी साखर लावली आहे जेणेकरून मोदक व्यवस्थित सुटण्यासाठी. तसं तर तूप भरपूर आहे ह्याच्यामध्ये, पण मला असं वाटतं पिठी साखर लावली की त्याला शेप पण व्यवस्थित म्हणजे राहतो त्याचा. तर हा आता मी शेवटचा मोदक बनवलेला आहे आणि आपले बरोबर 1 कप मिल्क पावडरमध्ये आपले झालेले आहेत बरोबर 11 मोदक. तर बघा आपले 11 मोदक रेडी आहेत. आणि हवा असेल तर तुम्ही ह्याच्यावरती वेगळे वेगळे ड्रायफ्रुट्स वगैरे ते पण ॲड करू शकता. आपले छानसे मोदक तयार आहेत. खवा न वापरता बनवलेले आहेत मावा मोदक. अगदी कमी इन्ग्रेडियंट्समध्ये छान अर्धा तासात मी म्हणेन आपले मावा मोदक रेडी झालेले आहेत. आता आरतीची इतर तयारी मी करून घेते आणि मग छानपैकी बाप्पाला आपण नैवेद्य दाखवूया आणि आरती करून घेऊया. तोपर्यंत तुम्ही बघा कसे दिसतायत.
मंगलमूर्ती
मोरया, गणपती बाप्पा मोरया.
सुखकर्ता
दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, अंगी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती.
मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया.
मोरया, गणपती बाप्पा मोरया. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्याने पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन, भावे ओवाळीन नमे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव.
सियाना, सगळ्यांना हा प्रसाद दे one by one.
Okay.
शौर्यला दे पहिले.
I'll start from the very start.
Good job.
Okay.
My turn.
कसं झालं शौर्या?
Daddy's turn. Good.
Sushrut मामाला, सुश्रुत मामा
Come here. Sushruth Mama! It's prasad time.
खूप भारी झालं, मस्त झालं एकदम.
मस्त झालं, पेढ्यासारखं लागतंय असं, मावा
Prasad time.
पेढ्यासारखं लागतंय या मावा पेढा मऊ मऊ छान.
पेढा टाईप.
Thank you.
आणि मम्माला थांब शौर्य जरा साईडला हो.
हे कशाचं काय असतो? Milk powder.
कसे झाले?
I haven't tried yet.
मस्त लागतं.
थांब मी देते तुला, पकडा होते पण.
Give me the next one.
प्रसाद कसा घ्यायचा शिकवलंय?
Oh.
वाव.
खाऊन बघ.
It tastes like everything's so good. It takes some so everything so good and good and good and good and good.
It tastes like that squishy.
It tastes like that sweet thing you always have. Just into a little modak shape.
Modak shape. <laughs> I know. मस्त आरती झालेली आहे आमची आणि जी रेसिपी होती प्रसादाची, नैवेद्याची, ती सुपरहिट झालेली आहे. सगळ्यांना खूप जास्त आवडली आणि लिटरली मावा पेढा वगैरे असतो एकदम सेम तसंच लागतं. तर तुम्ही नक्कीही ट्राय करू शकता. मी तर म्हणेन की बाहेरच्या देशात जर का तुम्ही राहत असाल तर तुमच्यासाठी ही रेसिपी एकदम बेस्ट आहे, कारण की मावा वगैरे मिळतोच असं नाही प्रत्येक वेळेस इंडियन स्टोअरमध्ये वगैरे, पण मिल्क पावडर मात्र कुठल्याही स्टोअरमध्ये मिळते. सो नक्की तुम्ही ट्राय करून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी 100% आवडेल याची गॅरंटी आहे मला.
तर आजचा जो video आहे तो मी इथंच एंड करते आहे. I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. छानशी माझी रेसिपी, त्याचबरोबर आमची संध्याकाळची आरती बाप्पाची आणि सगळ्यांची रिॲक्शन की नैवेद्य कसा झालेला आहे हे बघायला तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.